नमस्कार, मी सविता, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा माझा ऑन स्क्रीन पहिलाच व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आज आपण बघणार आहोत किचनमधल्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी, त्या तुम्हाला ज्या मी टिप्स सांगणार आहेत त्या नक्कीच उपयोगी पडतील. माझ्या तरी रोजच्या जीवनामध्ये ह्या टिप्स अगदी छान अशा उपयोगी पडतात, त्यामुळे मी ते तुमच्यासोबत शेअर करते आणि त्या तुम्हाला देखील आवडतील. तुम्हाला जर त्या टिप्स आवडल्या तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चला तर बघूयात पहिली टिप्स. पहिल्या टिपमध्ये आपण बघणार आहोत, कधी कधी काय होतं, कळत नकळतपणे भाजीमध्ये मीठ हे जास्त पडलं जातं. तर अशा वेळी काय करायचं, भाजी खारट झाल्यावर त्याच्यामध्ये आपण जी कणिक भिजवलेली असते त्या कणकेचे अगदी छोटे छोटे असे गोळे करायचे. साधारणतः 7 ते 8 गोळे करायचे आणि ती भाजी ज्यावेळेस शिजते, उकळत असते त्यावेळेस त्याच्यामध्ये घालायचे. त्यानंतर थोडा वेळ ती भाजी एक वाफ काढून घ्यायची, म्हणजेच ते भाजीमध्ये जे जास्त मीठ आहे ते जे कणकेच्या गोळ्यामध्ये ओढून घेतलं जाते, म्हणून आपली भाजी अजिबात खारट लागत नाही. त्यातील जे जास्त मिठाचे प्रमाण झालेले असते ते अगदी कमी होऊन जाते आणि भाजी ही खायला छान अशी चवदार लागते. नंबर 2 महत्त्वाची टीप म्हणजे आता काय झालेलं आहे, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लिंबू सरबत जरा जास्त प्रमाणात आपल्या पिण्यात येतं. तर अशा वेळी काय करायचं, ज्यावेळेस आपण लिंबू सरबत बनवत असतो त्यावेळेस अगोदर साखर विरघळून घ्यायची, नंतर मीठ टाकायचं आणि नंतर त्यामध्ये लिंबू पिळायचं. साखर टाकली, लिंबू पिळून घेतलं आणि मीठ टाकलं, अशा सगळ्या गोष्टी करून जर तुम्ही मिक्स करायला गेलात तर साखर विरघळायला जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे अगोदर साखर विरघळून घेतली, नंतर मीठ टाकलं आणि नंतर लिंबू टाकलं तर लिंबू सरबत अगदी पटकन होतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे जास्त प्रमाणात वापरले जाणारे लिंबू सरबत आहे, त्यामुळे ही टीप अत्यंत महत्त्वाची आहे. ही टीप तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आता पुढची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण श्रीखंड घरी बनवतो त्यावेळेस ते बाहेरच्या सारखं अगदी मऊसूत असं होत नाही. तर अशा वेळी काय करायचं, आपलं श्रीखंड बनवून झालं की मग आपण ज्या पद्धतीने पुरणाच्या चाळणीने पुरण चाळत असतो अशाच पद्धतीने अगदी हलक्याशा हाताने श्रीखंड हे बारीक पुरणाच्या चाळणीतून काढून घ्यायचं, म्हणजे अगदी छान असं श्रीखंड आपलं तयार होईल. ते बाहेरून आणलेलं आहे की घरी बनवलेलं हे अगदी कोणालाही कळणार नाही. श्रीखंड एकदम छान मस्तपैकी तयार होईल. आता पुढची टीप म्हणजे ज्यावेळेस आपली सकाळची गडबड असते, धावपळ असते, कुणाला टिफिन बनवायचं असतं, कुणाला ऑफिसला जायचं असतं, अशा वेळी पीठ भिजवायला जास्त वेळ लागतो. तर पीठ हे अगदी कमी वेळेमध्ये कसं भिजवायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि ही टीप तर प्रत्येक गृहिणींसाठी अगदी अशी उपयुक्त आहे.
सगळ्यात अगोदर काय करायचं, पीठ घेतलं की अगदी थोडंसं तेल तुम्ही ज्या ताटामध्ये पीठ भिजवणार आहेत किंवा ज्या टोपमध्ये तुम्ही पीठ भिजवणार आहेत त्याला अगदी छोटं थोड्याशा प्रमाणात तेल हाताने चोळून घ्यायचं. नंतर त्यात पीठ घालायचं आणि अगदी हलक्याशा हाताने त्याचा ओबडधोबड असा गोळा करायचा. वरतून गोळ्याला थोडंसं किंचितसं तेल लावायचं आणि ते 10 मिनिटं झाकून ठेवायचं. त्याला खूप वेळ अशी भिजवत किंवा तिंबत बसण्याची गरज नाही. नंतर थोडा 10 मिनिटं झाले की मग त्या पिठाचा जो गोळा आहे त्याच्यावर अगदी थोडंसं तेल घालायचं आणि छान असं ते मळून घ्यायचं. ते मळून घेतलं की अगदी 2 मिनिटांमध्ये एकदम मऊसूत असं आपलं पीठ मळून तयार होतं. पोळपाटावर मळून घेऊ शकता किंवा मग आपण ज्या ताटामध्ये घेतलेलं आहे अगदी हलक्याशा हाताने त्याला 2 मिनिटं असं प्रेस केलं की ते जे पीठ आहे ते अगदी छान असं मऊसूत तयार होतं. त्याच्यानंतर पुढची टीप म्हणजे ही एक अगदी महत्त्वाची आहे. ज्यावेळेस आपण कोरड्या भाज्या करतो, पोहे करतो, उपीट करतो, अशा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये ही टीप आपल्याला खूप म्हणजे खूप उपयुक्त पडणारी आहे. ती टीप म्हणजे अशी आहे की ज्यावेळेस आपण कांदा कापत असतो आणि कांदा कापून झाल्यानंतर तो जेव्हा परतायला टाकतो त्यावेळी तो आपण काहीतरी कामात असतो, तो थोडासा करपतो. तर अशा वेळी काय करायचं, त्या कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि नंतर कांदा परतायचा. तो कांदा अजिबात जळत नाही. हे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी रोज म्हटलं तरीही आपला कांदा हा परतण्यात येतो आणि ही टीप आपल्याला रोजच्या रोज अगदी छान अशी उपयोगात येईल. आणि याच्या पुढची टीप म्हणजे कांदे, बटाटे आणि लसूण कधीही एकत्र ठेवायचं नाही. प्रत्येक गोष्ट वेगळी वेगळी करून ठेवायची, कारण कांदे बटाट्याला लवकर कोंब फुटतात आणि ते एकत्र जर असतील तर जास्तच लवकर त्याला कोंब येतात. म्हणून कांदे आणि बटाटे त्याचप्रमाणे लसूण हे सगळे वेगळे वेगळे ठेवायचे. आणि आपण ज्या टोकरीत किंवा कुठल्याही तुम्ही भांड्यामध्ये कशात ते साठवत असाल त्याच्या खाली एक पेपर टाकायचा, म्हणजे त्याचे जे पाचोळा असतो तो अजिबात खाली पडत नाही आणि त्याची जी घाण असते ती खालची घाणसुद्धा होत नाही. आता त्याच्या पुढची टीप ही देखील अत्यंत महत्त्वाची आहे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहे, आपण कुठला ना कुठला ज्यूस हा सारखं बनवत असतो. तर अशा वेळी काय करायचं, ज्यूस बनवून झाला की नंतर लगेचच मिक्सरचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि ते पाणी व्यवस्थित असं मिक्सरला 2 मिनिटासाठी छान फिरवून घ्यायचं. मिक्सरचं जे भांडं आहे ते अगदी स्वच्छ होतं, म्हणजेच मिक्सरचे जे पाते आहे ते खालच्या बाजूने आपल्याला व्यवस्थित धुता येत नाही. तर अशा वेळी मिक्सरला ते आपण फिरवल्यामुळे तो जो ज्यूस खालच्या बाजूने चिटकलेला असतो तो पूर्णपणे वेगळा होतो आणि तो वेगळा झाल्यानंतर ते भांडं आपल्याला घासायला अगदी सहज आणि सोपं जातं, पटकन निघतं. हीच टीप तुम्ही मसाल्याच्या बाबतीतही वापरू शकता. ज्यावेळेस आपण कुठलाही मसाला बारीक करतो, म्हणजेच ओलं वाटण जे आपण बनवत असतो ते वाटण काढून घेतलं की लगेच त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, ते अगदी 1 मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं. जो खाली आतमध्ये आपण जिथे हात घालून साफ करू शकत नाही अशा ठिकाणी जो मसाला गेलेला असतो तो अगदी छान सहजपणे बाहेर येतो, म्हणजेच आपलं भांडं एकदम क्लीन होतं. नंतर आपण फक्त त्याला अगदी हलक्याशा हाताने धुवून घेतलं तरी देखील आपलं भांडं हे क्लीन राहतं. आता याच्या पुढे म्हणजे आपण ज्यावेळेस कुठलंही एखादं पॅकेट असतं, कधी कडधान्याचं असतं, मसाल्याचं असतं, हळदीचं असतं, कुठलंही एखादं जे पॅकेट असतं ते आपण ज्यावेळेस फोडतो त्यावेळेस ते पॅकेट जर आपण जसंच्या तसंच ठेवलं किंवा कुठल्याही डब्यात म्हणा कुठेही आपण जर ते ठेवलं तर ते कधीतरी सांडतं, इकडे तिकडे पडतं. तर अशा वेळी काय करायचं, त्याला रबर लावायचं आणि ते व्यवस्थित ठेवायचं. रबर लावल्यामुळे जो आपण आपले जे कुठलंही पॅकेट असेल, म्हणजे मसाल्याचं असेल किंवा कडधान्याचं असेल किंवा पोह्यांचं खाण्याचं कुठलंही पॅकेट असेल, ते अजिबात त्याच्यामध्ये कुठलाही किडा जाणार नाही, किडा होणार नाही. ते जे पॅकेट आहे ते व्यवस्थित सीलबंद असंच राहील आणि त्याच्यातला जो मसाला किंवा कडधान्य आहे ते इकडे तिकडे अजिबात जाणार नाही, ते खाली देखील सांडणार नाही. त्यामुळे त्याला एक रबर लावायचं आणि ते व्यवस्थित ठेवायचं. आता कधी कधी काय होतं, आपण ज्यावेळेस दही लावतो, पुढची टीप मध्ये आपण बघत आहोत, आपण कधी कधी दही लावतो आणि दही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये प्रचंड आंबट होत असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण दूध घालू शकत नाही, कारण जर दूध घातलं तर तिची चव अगदी बिघडून जाते. अशा वेळी काय करायचं, दह्यामध्ये जे शिल्लक पाणी आहे ते अगदी छान असं व्यवस्थित काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये साखर टाकून थोडा वेळ ते तसंच ठेवायचं. पूर्ण साखर विरघळली की दही खायला एकदम छान लागतं. तुम्ही ही टीप एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. अशा छोट्या छोट्या टिप्ससाठी आपण या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.